भाजपचे मुंबई प्रदेशाध्यक्ष अमित साटम यांच्याकडून दुबार मतदारांची यादी पोस्ट करण्यात आलेली आहे. मतदारसंघनिहाय मुस्लिम दुबार मतदारांची आकडेवारी साटम यांच्याकडून पोस्ट केली गेली आहे. सांगा, ही मतचोरी की वोट जिहाद असा सवाल साटम यांनी उपस्थित केला आहे. तर दुसरीकडे बोगस मतदार हा बोगसच असतो, त्यात जात धर्म नसतो असं सुद्धा संदीप देशपांडे यांनी म्हटलेलं आहे. भाजपचे मुंबई प्रदेशाध्यक्ष अमित साटम यांनी दुबार मतदारांची यादी पोस्ट केलेली आहे. मतदारसंघनिहाय मुस्लिम दुबार मतदारांची आकडेवारी साटम यांच्याकडून पोस्ट केली गेली आहे. ही मतचोरी की वोट जिहाद, साटम यांनी असा सवाल उपस्थित केलेला आहे. महाराष्ट्रातील हे 5 मतदारसंघ पहा. साटम यांनी काय म्हटलंय पाहतोय. धुळ्यामध्ये निवडणूक जिंकले 3831 मतांनी, मुस्लिम दुबार मतं. Beed मध्ये निवडणूक जिंकले 6553 मतांनी. Amravati मध्ये निवडणूक जिंकले 19,731 मतांनी. मुंबई उत्तर मध्य मतदारसंघात निवडणूक जिंकले 16,000 मतांनी. मुस्लिम दुबार मतं सगळीकडे जास्त असल्याचं पाहायला मिळतंय.
मला असं वाटतं महत्त्वाचा मुद्दा आहे, दुबार मतदार हा दुबार मतदार असतो, बोगस मतदार हा बोगस मतदार असतो, त्याला जात, धर्म, भाषा हे काहीही नसतं. आणि सन्मान्य राजसाहेबांनी जे सांगितलंय, बोगस मतदाराला आम्ही त्याच पद्धतीची ट्रीटमेंट देणार, मग तो कुठल्याही जाती धर्माचा असो. पण जाणीवपूर्वक याच्यात हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई करायचं हे भाजपचं नॅरेटिव्ह पसरवण्याचं साधन आहे. मला असं वाटतं ते या ट्विटमधनं आम्ही उघडं केलं आहे की किती खोटारडे आणि दुतोंडी हे भाजपचे नेते आहेत.